विधानसभेसाठी शिंदेकडनं शरद पवारांचा लोकसभेचा फॉर्म्युला शंभर जागांबाबत शिंदेकडनं चाचपणी सुरू कमी जागांवरती लक्ष केंद्रित करणार विधानसभेसाठी मुंबईमध्ये भाजपाच्या मॅरेथॉन बैठका महायुती म्हणून निवडणूक लढायची हे कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवा जागा वाटपाबाबत वाट टाळा बैठकीत निर्देश काँग्रेस नेत्यांची आज मुंबईत बैठक विधानसभेच्या जागा वाटपासंदर्भात चर्चा सरचिटणीस के सी वेणुगोपाल प्रभारी रमेश चेन्नीथला मुंबईत वाघनखं लंडनहून साताऱ्यामध्ये पोहोचल्यानंतर आज विविध कार्यक्रमांचं आयोजन शस्त्र प्रदर्शनही बरवलं जाणार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित तर न वाघनखं ओरिजिनल आहेत का सुडेंचा सवाल विशाळगडावरील तोडफोडीच्या निषेधार्थ इम्तियाज जलील आंदोलन करणार मोर्चासह विभागीय कार्यालयावरती धडकणार तर बीडमध्ये मुस्लिम बांधव निषेध आंदोलन करणार नाशिक आणि नगरमध्ये शरद पवारांचे शेतकरी मिळावे पवार जयंतीच्या कार्यक्रमालाही उपस्थिती लावणार लोकसभेला उत्तर प्रदेशात सपाला मिळालेल्या यशानंतर मुंबईमध्ये सपा खासदारांच्या सत्काराचं आयोजन हॉटेल रंगशारदामध्ये होणार सत्कार समारंभ पूजा खेडकर प्रकरणी विभागीय कार्यालयाकडनं अहवाल राज्य सरकारला सुपूर्द तर आई मनोरमा खेडकर यांना दोन दिवसांची कोठडी संपूर्ण कुटुंबाच्या अडचणी वाढल्या मुंबईत पावसामुळे ठिकठिकाणी साचलं पाणी मध्य रेल्वेही पंधरा ते वीस मिनिटं उशिरानं तर विदर्भाला मुसळधार पावसानं झोडपलं गडचिरोलीमध्ये विद्यार्थ्यांच्या वसतिगृहामध्ये पाणी शिरलं पिकांचंही नुकसान